नमस्कार मित्रांनो, आपल्या घरामध्ये कोणी 10वी पास असेल तर त्यांना हा व्हिडिओ लगेच शेअर करा, कारण 10वी पासवर सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये सफाई कर्मचारी कम सब स्टाफ या पदासाठी भरती निघालेली आहे. मित्रांनो, यासाठी एकूण पदे असणार आहे 484. यासाठी शैक्षणिक पात्रता असणार आहे 10वी उत्तीर्ण. वयाची अट असणार आहे 31 मार्च 2023 रोजी 18 ते 26 वर्ष, SC STसाठी 5 वर्ष व OBCसाठी 3 वर्षाची सूट असणार आहे. नोकरीचं ठिकाण मित्रांनो संपूर्ण भारतात असणार आहे. यासाठी फी असणार आहे जनरल OBCसाठी 850 रुपये व SC ST PWD ex serviceman तसेच महिलांसाठी 175 रुपये फी असणार आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे मित्रांनो 27 जून 2024 आणि परीक्षा असणार आहे जुलै किंवा ऑगस्ट 2024 दरम्यान. याबाबत मित्रांनो संपूर्ण जाहिरातीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तरी ती आपण डाउनलोड करून वाचून अर्ज करावा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.